आता पुढील व्याख्याते आहे ज्योतिर्वेद श्री प्रकाश संत सर. श्री प्रकाश चंद्रकांत संत, शिक्षण MBA, व्यवसाय अंबड येथे खाजगी नोकरी, ज्योतिषशास्त्रामधील शिक्षण वेदभूषण ज्योतिष प्रतिष्ठान यांचेकडून ज्योतिष प्रवीण, ज्योतिष प्रबोध, ज्योतिष विशारद ही पदवी मिळालेली आहे. महाराष्ट्र ज्योतिष परिषदेतर्फे घेतल्या जाणाऱ्या ज्योतिषशास्त्री परीक्षेत 2023 साली प्रथम श्रेणीत उत्तीर्ण आणि त्यातला जो ज्योतिष परिचय हा विषय होता त्यामध्ये द्वितीय क्रमांक, महाराष्ट्रामधून द्वितीय क्रमांक त्यांचा आलेला आहे. वेदभूषण ज्योतिष प्रतिष्ठानकडून कृष्णमूर्ती विशारद हा अभ्यासक्रम पण पूर्ण केला आहे. आणि विशेष महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज जे पदवीदान समारंभ आहे, ज्याच्यामध्ये दुपारी 2-2:30 वाजता आपण ज्योतिषभूषण या वर्गाचा पदवीदान समारंभ करणार आहोत, त्यामध्ये त्यांना ज्योतिषभूषण या पदवीने आपण सन्मानित करणार आहोत. ते पाथर्डी फाट्याला राहतात नाशिकमध्ये. त्या ठिकाणी घरी येणाऱ्या जातकांना ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातून त्यांना नेहमीच मार्गदर्शन करत असतात. आपल्या संस्थेचे अध्यक्ष श्री भूषण महाजन यांना विनंती करतो, त्यांनी प्रकाश संत सर यांचा सत्कार करावा. नमस्कार. आपल्याला ज्योतिष शिकायचं आहे, आपल्याला ज्योतिषशास्त्राची आवड असो किंवा आपल्याला प्रोफेशनल ज्योतिषी व्हायचं असो, त्यासाठी वेदभूषण ज्योतिष प्रतिष्ठानचे ऑनलाईन आणि ऑफलाईन ज्योतिष वर्ग सुरू आहेत. यामध्ये पहिला कोर्स हा ज्योतिष प्रबोध, दुसरा फलारेश वर्ग म्हणजे ज्योतिष विशारद आणि तिसरा ज्योतिष प्रवीण असे कोर्सेस उपलब्ध आहे. हे कोर्सेस केल्यानंतर आपल्याला उत्तम प्रकारे पत्रिका बघता येते, आपल्याला ज्योतिष मार्गदर्शन करता येतं. अधिक माहितीसाठी 9922334922 या क्रमांकावर संपर्क करा. धन्यवाद. वर्षाआधी पालकांचे प्रयत्न सुरू असतात.
आणि त्याच्यामध्ये जर एखाद्याला काय म्हणतो चांगलं शिक्षण मिळालं नाही तर त्याचं पूर्ण जीवन जे आहे त्याला अनेक प्रकारच्या अडचणींचा सामना करावा लागतो. हे आपल्याला वारंवार बघायला मिळतं. जेव्हा जेव्हा आपण पत्रिका बघतो त्यावेळेला यातल्या अनेक गोष्टी आपल्याला बघायला मिळतात. मग शिक्षण कशा प्रकारचं होईल, ते चांगलं होईल वाईट होईल, शिक्षणाशी संबंधित असलेले योग सांगण्यासाठी येत आहे श्री प्रकाश चंद्रकांत संत. व्हिडिओ लाईक करा, आपलं Mahajan Panchang हे चॅनल सबस्क्राईब करा आणि ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचावी त्यासाठी व्हिडिओ शेअर करा.
माझं नाव प्रकाश चंद्रकांत संत. मी सर्वप्रथम मी वेदभूषण ज्योतिष प्रतिष्ठान यांचं खूप मनापासून आभार मानतो की त्यांनी या व्यासपीठावर, एवढ्या मोठ्या व्यासपीठावर मला बोलण्याची संधी दिली. खरं तर मी सुद्धा या संस्थेचाच एक भाग आहे आणि मला आनंद वाटतो की मी या संस्थेचा विद्यार्थी आहे आणि आजन्म मी तो विद्यार्थी राहिलो तर मला जास्त आनंद वाटेल. हर्षद सरांकडून मी नियमित काहीतरी नवीन नवीन शिकत असतो आणि त्यांना कधीही त्या गोष्टीचा असं कंटाळा नसतो की केव्हा काहीतरी मार्गदर्शन करताना. मी बऱ्याचदा त्यांना खूप उशिरा रात्री वगैरे पण फोन करतो, मेसेज टाकतो की सर मला अशी अडचण आहे किंवा या गोष्टीवर मला तुमचं मार्गदर्शन हवं आहे. आणि सर खूप आनंदाने आणि खूप छान प्रकारे एक्सप्लेन करतात की कशा पद्धतीने याचं उत्तर शोधलं पाहिजे किंवा कशा पद्धतीने ह्या कुंडलीचं मार्गदर्शन केलं पाहिजे. सो मी त्यांचा खरंच मनापूर्वक आभारी आहे की त्यांनी मला असे गुरु लाभलेले आहेत. म्हणजे असे गुरु मिळणंसुद्धा खूप भाग्याची गोष्ट असते. सो मी या गोष्टीसाठी मी पुन्हा एकदा आभार मानतो ज्योतिष हर्षद सरांचे की त्यांनी मला त्यांचा शिष्य बनवला आणि त्यांना मला ही संधी दिली. राहिलं आपल्या क्लासबद्दल म्हटलं तर आपल्या क्लासबद्दलसुद्धा खूप चांगल्या गोष्टी आहेत की आज बऱ्याच ठिकाणी आपल्याला म्हणजे शिकायला मिळतं ज्योतिषशास्त्र. पण ज्योतिषशास्त्र शिकल्यानंतर आपल्याला त्याचं ऑनलाईन जरी क्लास झाले तरी त्याचं रेकॉर्डिंग्स मिळणं किंवा त्याच्यावरती आपल्याला पुन्हा अभ्यास करण्याची संधी कदाचित मिळत नाही किंवा आपण जे लेक्चर चालू असेल त्यावेळेसच आपण नोट्स काढतो, तेवढ्यावरतीच आपल्याला अभ्यास करायला मिळतो. पण आपल्याला रेकॉर्डिंग्स मिळतात, त्यामुळे आपल्याला एक पुन्हा पुन्हा एकाच विषयाचा अभ्यास करण्याची पण एक संधी मिळते. सो ही एक चांगली संधी सरांनी उपलब्ध करून दिली, त्याबद्दल पण मी सर्वांच्या वतीने सरांचे आभार मानतो. आता माझा आजचा विषय आहे तो म्हणजे जन्मकुंडली आणि शिक्षण.
जसं सरांनी आता सांगितलं की शिक्षण हा विषयसुद्धा आजकाल खूप गंभीर बाब बनलेली आहे की मुलगा थोडासा 2-3 वर्षाचा झाला की पालकांना चिंता असते की आता त्याला कुठल्या तरी चांगल्या शाळेत टाकलं पाहिजे, त्याला मोठ्या शाळेत दिलं पाहिजे, त्यांनी चांगलं शिक्षण घेतलं पाहिजे. हे बहुतेक पालकांचंही असतं. पण खरंच विचार केला तर आधी मला असं वाटतं की शिक्षण, मुलाच्या पत्रिकेत शिक्षण किती चांगलं आहे हा विचारसुद्धा पालकांनी तितकाच करणं गरजेचं आहे. म्हणजे प्रत्येकाने जर असं ऑक्सफर्ड किंवा मोठ्या युनिव्हर्सिटीमधल्या शाळेची किंवा सगळ्यांनी CBSE pattern वगैरे असा विचार करूनच मुलांना आपल्या मोठ्या शाळेत टाकण्याचा विचार केला ती कधी कधी त्या मुलांना पण त्या गोष्टीचा त्रास होऊ शकतो आणि ती मुलंसुद्धा किती ग्रॅब करू शकतात आणि मग त्याच्यातनं पालकांच्या अपेक्षा फोडू शकतात, असे बरेच अनुभव पण मिळतात. सो लग्न चतुर्थ म्हणजे लग्न कुंडलीवरनं आपण शिक्षणाचा विचार कसा करू शकतो हे एक आपण जस्ट आजच्या सेशनमध्ये बघणार आहोत. आता सगळ्यात पहिल्यांदा जातकाची कुंडली आल्यानंतर आपण काय बघितलं पाहिजे, तर सगळ्यांनाच माहिती आहे की कुंडलीचा आपण कुंडली बघितला बघितला कुंडलीचा दर्जा आपण ठरवत असतो. तर कुंडलीचा दर्जा ठरवतो म्हणजे आपण काय करतो, तर लग्न, सगळ्यात पहिल्यांदा लग्नस्थान बघतो. लग्नस्थानी कुठला ग्रह आहे, त्याच्यानंतरून लग्नस्थानावरती कुठल्या ग्रहाची दृष्टी आहे, लग्नेश कुठल्या स्थानी आहे, त्या लग्नेशावर कुठल्या ग्रहाची दृष्टी आहे हे आपण बघत असतो. जर लग्नस्थानी शुभग्रह असतील तर नक्कीच आपल्याला पत्रिका चांगली आहे असं म्हणू शकतो. त्याचबरोबर त्या लग्नस्थानावरती शुभग्रहांची दृष्टी असेल किंवा लग्नेश शुभस्थानी म्हणजे 1, 2, 4, 5, 7, 9, 10, 11 या स्थानी असेल तरीसुद्धा पत्रिकेचा दर्जा सुधारला आहे असं आपण म्हणत असतो. आणि मग अशा वेळेला आपल्याला लग्न जेव्हा कुंडलीचा दर्जा सुधारलेला असतो त्यावेळेला आपल्याला त्याबद्दल चांगली फळं मिळाली असं नक्कीच आपल्याला दिसून येतं. त्यानंतरून शिक्षणाचं कारकस्थान. आता बऱ्याचदा हा एक वादाचा मुद्दा असतो. काही ग्रंथांमध्ये असं वाचायला मिळतं की शिक्षण हे पंचम स्थानावरून बघितलं पाहिजे, काही ग्रंथांमध्ये वाचायला मिळतं की शिक्षण हे चतुर्थ स्थानावरून बघितलं पाहिजे. पण मला असं वाटतं की चतुर्थ स्थान हे विद्येचं, ज्ञानाचं स्थान आहे आणि पंचम स्थान हे शिक्षण, ज्या शिक्षणावरून आपला उदरनिर्वाह होतो अशा शिक्षणाचं स्थान हे पंचम स्थान आहे. आता जर एखाद्या जातकाच्या पत्रिकेमध्ये ज्ञानच चांगलं नसेल तर तो काय शिक्षण घेईल? जे आपल्या म्हणजे पूर्वापार म्हणतात की आड्यातच नाही तर पोऱ्यात कुठून येणार. शेवटी जर चतुर्थ स्थानच तुझं बिघडलं आहे, चतुर्थ स्थानच त्या पत्रिकेतलं जर चांगलं नाही आहे किंवा चतुर्थेशच चांगला नाही आहे तर त्याचं शिक्षणच चांगलं होणार नाही. मग आपण काय पुढे विचार करायचा किंवा त्या जातकाला काय मार्गदर्शन करायचं? सो आधी पहिल्यांदा चतुर्थ स्थान बघणं गरजेचं आहे.
सो चतुर्थ स्थान बघताना आपण काय काय बघितलं पाहिजे, तर सगळ्यात पहिल्यांदा चतुर्थ स्थानी कुठले कुठले ग्रह आहेत, म्हणजे शुभ ग्रह असतील तर नक्कीच शुभ फळ मिळणार आहेत. आता अशुभ ग्रह आपण असं म्हणतो की मंगळ, शनी हे जरी अशुभ आहेत पण ते जर चांगल्या स्थितीत असतील, जसं उच्चीचा शनी असेल किंवा उच्चीचा मंगळ असेल तर ते सुद्धा शिक्षणासाठी नक्कीच चांगला उपयोगी पडतात असं दिसतात आपल्याला. सो सगळ्या हे ग्रह कुठले आहेत आणि त्याच्यानंतर ते कुठल्या अवस्थेत आहेत हे पण बघणं गरजेचं असतं. जर ते बिघडलेले असतील तर अर्थातच चतुर्थ स्थान बिघडलं आहे असं म्हणता येतं आपल्याला. त्यानंतर चतुर्थ स्थानावर कुठल्या ग्रहाची दृष्टी आहे हे सुद्धा एक बघणं महत्त्वाचं असतं. तर शुभग्रहांची दृष्टी ही नक्की शुभफळ देते, पापग्रहांची दृष्टी ही पापफळ देते. त्याच्यानंतरून चतुर्थेश हा सुद्धा तितकाच महत्त्वाचा आहे, कारण चतुर्थेश कुठल्या स्थानी आहे, चतुर्थेश जर शुभस्थानी असेल तर तो त्याला चांगली फळ मिळतात, पण तेच जर तो षष्ठात असेल, तृतीय स्थान असेल, कारण तृतीय स्थान हे चतुर्थाचे व्ययस्थान आहे. षष्ठ स्थान हे आजारपणाचं स्थान आहे. अष्टम स्थान हे झोपेचं स्थान आहे. बऱ्याचदा असं होतं की विद्यार्थ्यांना अभ्यास करताना खूप झोप येते. सो अष्टम स्थानी अशा बऱ्याचदा अशा विद्यार्थ्यांच्या बाबतीत बघायला मिळतं की त्यांचा चतुर्थेचा अष्टमात किंवा अष्टमाशी संबंधित असू शकतो. त्याच्यानंतरून व्ययस्थान हे अर्थातच कुंडलीचेच व्ययस्थान असल्यामुळे तिथून नुकसान फायदे ह्याच गोष्टी आपण बघतात. सो चतुर्थ जर यापैकी कुठल्या स्थानी असेल तर त्याच्या शिक्षणात अडथळे येऊ शकतात किंवा त्याचं शिक्षण पूर्ण होणार नाही असं बऱ्याचदा आपल्याला अनुभवास मिळतं. त्याच्यानंतरून त्या कारकग्रह, आता आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की शिक्षणाचे कारकग्रह आहेत बुध आणि गुरु. बुध हा बुद्धीचा कारक आहे आणि गुरु हा शिक्षणाचा कारक आहे. जर शुभ बुध आणि गुरु पत्रिकेत असतील तर आणि ते शुभस्थानी असतील तर नक्कीच त्या जातकाचं शिक्षण चांगलं होईल, आपल्याला हे खात्रीने सांगता येतं. अर्थात फक्त दोन ग्रह बघून उपयोग नाही, जसं मी म्हटलं की सर्वच गोष्टीचा विचार केला पाहिजे, तसं या गोष्टीचाही विचार केला पाहिजे. त्यानंतर आता थोड्यापूर्वीच आपल्याला उदय सरांनी सांगितलं की फक्त लग्न कुंडली बघून फलित करणं तितकं योग्य नाही आहे. सो भावचलित कुंडली, नवमांश कुंडली या गोष्टीचा सुद्धा आपण विचार त्या ठिकाणी केला पाहिजे. कारण बऱ्याचदा आपल्याला असं दिसतं की एखादा ग्रह लग्न कुंडलीमध्ये बिघडला आहे पण तो भावचलितामध्ये म्हणजे दुस्थानात आहे असं आपल्याला लग्न कुंडलीत दिसतंय, पण तो भावचलितात पुढे शुभ स्थानात गेलेला आहे असं त्यांना असं बऱ्याचदा दिसून येतं. किंवा नवमांशामध्ये तो उच्चीचा असू शकतो, ज्याच्यामुळे त्याच्यातले जे दोष आहे, ठीक आहे 100% दोष जरी ते कमी होत नसले तरीसुद्धा बऱ्याच प्रमाणात तो दोष कमी झालेला आपल्याला दिसून येतो. सो ह्या गोष्टीसुद्धा त्या ठिकाणी बघितल्या पाहिजे की भावचलिता आणि नवमांश कुंडलीमध्ये ही जी ग्रह आहेत किंवा कारक ग्रह आहेत किंवा चतुर्थेश आहे हा कशा पद्धतीने कुठे गेलेला आहे.
सो ह्या सर्व गोष्टींचा जर आपण विचार केला तर आपल्याला लक्षात येतं की मग शुभ चतुर्थ स्थान, लग्नस्थान या जर गोष्टी चांगल्या असतील, चतुर्थेश चांगला असेल तर जातकाचं शिक्षण नक्कीच चांगलं होऊ शकतं. त्याच्यानंतर बुधगुरु हे पण चांगले असतील तर चांगलं शिक्षण होऊ शकतं. आणि जर हे बिघडले असतील तर आपल्याला शिक्षणाच्या बाबतीत तितकी चांगलं फळं देऊ शकत नाही असं आपण म्हणतो. मग त्यावेळेस आपण आलेल्या जातकाला मार्गदर्शन करू शकतो की ठीक आहे, तुम्ही असं डायरेक्ट म्हणणं हे चुकीचं ठरेल की जातकाचं शिक्षण होणार नाही, पण ठीक आहे त्याचा ओढा काय आहे ते पण थोडंसं तुम्ही बघा की जसं त्याचं कलेकडे आहे, क्रीडाकडे आहे, अशा गोष्टीकडे असेल तर तुम्ही शिक्षणाला प्राधान्य कमी द्या आणि तुम्ही मुलांना कला किंवा क्रीडा या क्षेत्राकडे तुम्ही भर द्यायला सांगा. अशा पद्धतीने सुद्धा आपण मार्गदर्शन करू शकतो. आणि एक जसं मगाशी आपल्याला दाते सरांनी पण सांगितलं की जेव्हा आपण ज्योतिष म्हणून मार्गदर्शन करत असतो तेव्हा आपण नकारात्मकता पसरवण्यापेक्षा आपण जातकाला चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलं तर आपण नक्कीच ज्योतिषशास्त्रावरती पण लोकांचा विश्वास चांगला बसेल आणि लोक त्याच्याकडे वेगळ्या पद्धतीने बघतील. सो या पद्धतीने आपण जर शिक्षणाच्या बाबतीत आपण जातकांना मार्गदर्शन केलं तर मला वाटतं जातकसुद्धा नक्कीच समाधानी राहील आणि त्यांना पण एक चांगल्या दिशेने जाण्यासाठी एक योग्य दिशा मिळू शकते असं मला वाटतं. सर, एक वेळ असेल तर एक 5 मिनटं एक कुंडली एक्सप्लेन करू शकतो का? एक मी समोर एक कुंडली जस्ट अभ्यासासाठी आणली होती. ठीक आहे, अनफॉर्च्युनेटली मी तुम्हाला सर्वांना ती कुंडली शेअर करू शकलो नाही, पण एक कुंडली आहे माझ्याकडे ज्याच्यामध्ये जर कोणाला इच्छुक असेल तर तुम्ही नक्कीच ते काढून घेऊ शकता स्केच तुमच्याकडे. ज्याच्या मकर लग्नाची कुंडली आहे. मकर लग्नामध्ये लग्नस्थानी मंगळ, हर्षल, नेपच्यून आहेत. पंचमामध्ये शनी आहे. त्याच्यानंतर षष्ठात राहू आणि गुरु, दशमात शुक्र आणि बुध, लाभामध्ये चंद्र आणि रवी आणि व्ययामध्ये केतू. मकर लग्नाची कुंडली आहे. त्याच्यामध्ये लग्नस्थानी मंगळ, हर्षल आणि नेपच्यून आहेत. पंचमात शनी आहे. षष्ठात राहू आणि गुरु, दशमात शुक्र आणि बुध, लाभात चंद्र आणि रवी आणि व्ययात केतू. सो जर ही कुंडली जर बघितली आपण तर जातकाचा लग्नस्थान बघितलं तर लग्नात मंगळ आहे, पण मंगळ हा उच्चीच आहे मकरेचा असल्यामुळे.
त्याच्यानंतरून हर्षल आणि नेपच्यून, जरी हे पाप म्हणजे आपण त्यांना पापग्रह वगैरे म्हणत असलोच तरी पण सुद्धा हर्षल किंवा नेपच्यून हे बुद्धिमत्ता दर्शवणारेच ग्रह आहेत. ज्याच्या जर हर्षल प्रधान व्यक्ती असतात त्यांच्याकडे अफाट बुद्धिमत्ता असते असं आपल्याला बऱ्याचदा दिसून येतं. सो तो एक भाग झाला. त्याच्यामुळे लग्नस्थानावरती मंगळ उच्चीचा असल्यामुळे तो एक चांगला भाग आहे असं आपण म्हणू शकतो. सप्तमात किंवा इतर कुठल्याही ग्रहाची लग्नस्थानावर दृष्टी नाही आहे, त्याच्यामुळे लग्नस्थान खूप चांगलं आहे असं आपण म्हणू शकतो. आणि त्याच्याचबरोबर लग्नेश शनी जो आहे तो पंचमात आहे आणि त्याच्यावरती चंद्राची दृष्टी येते. सो लग्ने ही थोडीशी लग्न चंद्रासोबत रवीची सुद्धा दृष्टी येते आहे आणि शनी रवी हे जरी एकमेकांचे शत्रू असले तरी पण एक थोडा भाग सोडला आपण तर दुसरी महत्त्वाची गोष्ट या पत्रिकेमध्ये दिसते ती म्हणजे मंगळ उच्चीचा, त्याचबरोबर केंद्रस्थानी म्हणजे दशमस्थानी शुक्र मूलत्रिकोण राशीचा. आपण राजयोग कारक पत्रिका ज्या अभ्यास केलात त्याच्यामध्ये या दोन महत्त्वाचे योग आपल्याला दिसतात. तो म्हणजे मंगळाचा मालव्य योग आणि शुक्राचा शशयोग, हे दोन योग या पत्रिकेमध्ये झालेले आपल्याला दिसून येतात. सो ओव्हरऑल बघितलं तर पत्रिकेचा दर्जा खूप चांगला आहे असं आपण नक्कीच म्हणू शकतो. आता शिक्षणाच्या बाबतीत विचार केला तर चतुर्थेश मंगळ हा लग्नी उच्चीचा आहे, ही सगळ्यात मोठी गोष्ट झाली. त्याच्यानंतर त्याच्यावरती कोणाची दृष्टी नाही. चतुर्थ स्थानावर बुध आणि शुक्र याची दृष्टी आहे. बुध आत्ताच म्हटलं तसं बुध हा बुद्धीचा कारक आहे आणि त्या बुधाची दृष्टी जर चतुर्थ स्थानावर आहे तर त्याच्यामुळे शिक्षण नक्कीच चांगलं झालं आहे असं म्हणू शकतो. गुरु जरी इथे षष्ठ स्थानात आहे परंतु भावचलित कुंडलीमध्ये तो पुढे सप्तम स्थानात गेल्याचं दिसतंय. म्हणजे इथे सुद्धा गुरु जरी दिसायला लग्न कुंडलीमध्ये षष्ठ स्थानात आहे पण तो भावचलितात पुढच्या स्थानात गेल्यामुळे त्याच्या संबंधातली पण अशुभ फलं जी मिळणार होती ती पण त्याची तीव्रता कमी झाली आणि त्या योगामुळेच हा जातकाचं खूप चांगलं शिक्षण झालं आणि आता हा उच्च शिक्षणासाठी जर्मनीला गेलेला आहे. सो हे एक आपल्यासाठी चांगलं उदाहरण असू शकतो की हे उच्च शिक्षण आपण किंवा जातकाच्या पत्रिकेत शिक्षण कशा प्रकारे बघता येऊ शकतं हे आपल्याला याच्यावरनं चांगल्या प्रकारे समजतं. सो एवढं बोलून मी माझं व्याख्यान संपवतो. मला यामध्ये मी जे काही मार्गदर्शन करताना किंवा बोलताना माझ्याकडनं जर काही जे चांगलं सांगितलं गेलं असेल ते नक्कीच माझ्या गुरुजींनी मला शिकवलं आहे आणि याच्यातनं माझ्याकडनं जर काही चूक झाली असेल सांगताना ते कदाचित माझ्याकडनं चुकीचा समज झाला असेल, त्यामुळे मी तुमच्यापुढे ते चुकीचं मांडलं असेल तर त्याबद्दल मला क्षमा करावी. आणि एवढं बोलून मी माझं व्याख्यान संपवतो. धन्यवाद गुरुजी.
या व्हिडिओमध्ये एवढंच, बाकीच्या गोष्टी पाहूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.